विठ्ठला नाम तुझे चांगले, विठ्ठला नाम तुझे चांगले, ऐकता मन माझे रंगले, ऐकता मन माझे रंगले.
मम्मी आता आलास ना.
तुझ्या नामाची लागली गोडी, तुझ्या नामाची लागली गोडी, भक्ती माझी थोडी थोडी, भक्ती माझी थोडी थोडी, नाम तुला वाहिले, ऐकता मन माझे रंगले.
पागल मुलगा आहे. दिसत नाही त्याला, पण चालता येत नाही. पागल मुलगा आहे तो, पागल. म्हणजे काही कळत नाही.
विठ्ठला नाम तुझे चांगले, ऐकता मन माझे रंगले.
कोणाला पागल म्हणते? खरंच एवढा मुलगा आहे तो.
तुझ्या नामाचा लागला छंद, तुझ्या नामाचा लागला छंद.
हा मरलेला
राम कृष्ण हरी गोविंद, राम कृष्ण हरी गोविंद, नाम तुला वाहिले, ऐकता मन माझे रंगले.
पागल मुलगा आहे पागल. फक्त असंच करत.
विठ्ठला नाम तुझे चांगले, ऐकता मन माझे रंगले. माथा ठेविला तुझिया चरणी, माथा ठेविला तुझिया चरणी, म्हणे नाम याची जनी, म्हणे नाम याची जनी, नाम तुला वाहिले, ऐकता मन माझे रंगले.
इधर लोग येतात. इधर लोग नाही घेत. फक्त इधर लोग फक्त इधर लोग इधर लोग घेतात तुझे.
विठ्ठला नाम तुझे चांगले, ऐकता मन माझे रंगले.
तारक मेहता.
असा कसा देवाचा देव बाई ठगडा, असा कसा देवाचा देव बाई ठगडा. देव एका पायाने लंगडा, देव एका पायाने लंगडा,
शांत बस ना.
असा कसा देवाचा देव बाई ठगडा, असा कसा देवाचा देव बाई ठगडा, असा कसा देवाचा देव बाई ठगडा. गवळ्या घरी जातो दही दूध खातो, गवळ्या घरी जातो दही दूध खातो, करी दह्या दुधाचा रबडा, करी दह्या दुधाचा रबडा, असा कसा देवाचा देव बाई ठगडा असा कसा देवाचा देव बाई ठगडा असा कसा देवाचा देव बाई ठगडा. वाळवंटी जातो कीर्तन करीतो, वाळवंटी जातो कीर्तन करीतो, लावी साधू संताचा झगडा, लावी साधू संताचा झगडा ग बाई असा कसा देवाचा देव बाई ठगडा असा कसा देवाचा देव बाई ठगडा असा कसा देवाचा देव बाई ठगडा. एका जनार्दनी भिक्षा वाढा माई, एका जनार्दनी भिक्षा वाढा माई, देवा एकनाथाचा बछडा, देवा एकनाथाचा बछडा बछडा असा कसा देवाचा देव बाई ठगडा असा कसा देवाचा देव बाई ठगडा असा कसा देवाचा देव बाई ठगडा.
लागली.
विठ्ठल पाहुणा
तुझ्यावर कशी काढायची बघ, तुझ्यावर.
आला माझ्या घरा, विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरा.
हे राहत
लिंबलोन करा सावळ्याला, लिंबलोन करा सावळ्याला,
अशी काढते बाई, हाफ हाफ काढते.
नाही, मला तुझ्यावानी काढायचं.
लिंबलोन करा सावळ्याला,
पूर्ण बाई मला नाही जमणार, म्हणजे जमणार म्हणजे मग हात दुखन आणि नाही दोन नाही.
लिंबलोन करा सावळ्याला, दुरल्या देशीचा
मम्मी, तुझी बी काढायची आहे आता. अय, तुझी बी काढायची आता.
बहु आवडीचा, दुरल्या देशीचा
आता उशीर. ही नको, ही नको. हा तुझ्या
बहु आवडीचा. भीवर थडीचा नारायण, भीवर थडीचा नारायण, विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरा, विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरा.
अशी उमटंग का ती मेहंदी?
अवघे माझे गोत्र मिळाले पंढरीत,
उमटंग का ती मेहंदी कशी
अवघे माझे गोत्र मिळाले पंढरीत.
उमटंग?
मी माझ्या माहेरी आनंदात, मी माझ्या माहेरी आनंदात, मी माझ्या माहेरी आनंदात, मी माझ्या माहेरी आनंदात. विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरा, विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरा. तुका म्हणे येईल माझा हारी, संकट निवारी पांडुरंग. तुका म्हणे येईल माझा हारी, संकट निवारी पांडुरंग. विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरा, विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरा. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको. गवळ्या घरी बोभाट उठला, माठ दह्याचे फोडू नको. गवळ्या घरी बोभाट उठला, माठ दह्याचे फोडू नको रे. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. रागीट तुझा पिता नंद, मारतयाचा खाऊ नको रे. रागीट तुझा पिता नंद बाबा, मारतयाचा खाऊ नको. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको.
झोप ना मला.
नीट
अनयाची मी गवळण राधा, अनयाची मी गवळण राधा, तिच्या घरा तू जाऊ नको.
ही बघी शिकेली कुठे गेली का? ठीक आहे,
कृष्णा तुला मी ताकीत करते, घरी कुणाच्या जाऊ नको.
ठीक आहे. हलू नको ना. मला मागून ढकलत होता.
कृष्णा तुला मी ताकीत करते, घरी कुणाच्या जाऊ नको. पाळण्यात घालून झोके देते, आता मुळी तू रडू नको. कृष्णा तुला मी ताकीत करते, घरी कुणाच्या जाऊ नको. कृष्णा तुला मी ताकीत करते, घरी कुणाच्या जाऊ नको. वरधवा कड्या पेंद्या सुदामा, त्यांच्या डावामध्ये जाऊ नको रे. कृष्णा तुला मी ताकीत करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. कृष्णा तुला मी ताकीत करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. नामा म्हणे पतित पावन, नाम तयाचे विसरू नको रे. कृष्णा तुला मी ताकीत करते, घरी कोणाच्या जाऊ नको रे.
तुम्ही दोघं माझ्या माग माग पडल्यार.
कृष्णा तुला मी ताकीत करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. आई कुणाच आई कुणाच ऐकू नको गे, आई मजला मारू नको गे. आई कुणाच आई कुणाच ऐकू नको गे, आई मजला मारू नको गे. गवळणी भांड खोर, गवळणी भांड खोर, मला म्हणत्यात गोकुळीचा चोर, मला म्हणत्यात गोकुळीचा चोर.
मम्मी चला आण इकडं. हा नाही त्याला हलू राहिलं बरं का चार.
आई कुणाच आई कुणाच ऐकू नको गे, आई मजला मारू नको गे. आई कुणाच आई कुणाच ऐकू नको गे, आई मजला मारू नको गे.
खूप खूप इथं.
आई मी नाही खाल लोणी, आई मी नाही खाल लोणी, आळ घेत्या गवळणी, आळ घेत्या
मम्मी मम्मी आता
मार सकाळच्या सारखा असं जोरात मार खायचा तुला.
गवळणी. आई कुणाच, आई कुणाच, आई कुणाच ऐकू
देऊ का? मारू का? मारू?
कोण भेटते तिथे मम्मी?
नको गे, आई मजला मारू नको गे.
हात मजा करायची, नेलपेंट लावायची, हिरव्या हिरव्या बँगल्स घालायच्या छान छान, वर हळदी.
आई कुणाच, आई कुणाच ऐकू नको गे, आई मजला मारू नको गे.
मग मीच लावत मग ते त्याच लावत,
एका जनार्दनी नाथ, एका जनार्दनी नाथ, मुरली वाजे गोकुळात, मुरली वाजे गोकुळात.
त्या लावत, लावत. थांब, हलू दे, हलू दे.
आई कुणाच, आई कुणाच ऐकू नको गे, आई मजला मारू नको गे.
माझ्यापेक्षा ऐकू मम्मी मारायला सांगितलं तुला.
आई कुणाच, आई कुणाच ऐकू नको गे, आई मजला मारू नको गे.
नवीन म्हणले मार
माझे बाळताने रडते माझे बाळताने, समजाविता राहीना बाळ माझे, समजाविता राहीना, समजाविता राहीना बाळ माझे, समजाविता राहीना. नाना परी समजाविते, नाना परी समजाविते, मागितलं ते खाया देते, मागितलं ते खाया देते, थोपटुनी निजविते, थोपटुनी निजविते, तरी हा उगा राहीना बाळ माझे, समजाविता राहीना.
हर्षी लय मस्त काढी, चांगली काढ थोडी.
रडते माझे बाळताने, रडते माझे बाळताने, समजाविता राहीना बाळ माझे, समजाविता राहीना.
कुठं आलं नाही, मारू शकत नाही पण मला. मम्मी मम्मी काढलं.
पोटी धर नाना परी घेतो छंद, नाना परी घेतो छंद, रडतसे स्फुंद स्फुंद, रडतासे स्फुंद स्फुंद, नेत्रातुनी वाहे बुंद, नेत्रातुनी वाहे बुंद.
आमकडी ताम्रचुला. मम्मी काय झालं?
बाई डोळा लागेना बाळ माझे समजाविता राहिना. रडते माझे बाळ तान्हे, रडते माझे बाळ तान्हे, समजाविता राहिना बाळ माझे समजाविता राहिना. पोटी धरो नियादम, पोटी धरो नियादम, सर्वांगी सुटला घाम, सर्वांगी सुटला घाम. एका जनार्दनी प्रेम, एका जनार्दनी प्रेम, यशोदेशी माईना बाळ माझे समजाविता राहिना. रडते माझे बाळ तान्हे, रडते माझे बाळ तान्हे, समजाविता राहिना बाळ माझे समजाविता राहिना.
मम्मी हे कोण आलं आता असला? हॅलो नको रे.